श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये. आज आहे शनिवार. तुमचा दिवस हा आनंदाचा जावो हीच मी श्री स्वामी समर्थांना प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्था, तुम्ही आमची माय माऊली आहात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या तुमच्या आशीर्वादरूपी शब्दाने या खचलेल्या मनाला खरंच खूप धीर येतो. तुम्ही पाठीशी आहात, तुमचा सहवास कायम आमच्याबरोबर आहात या कल्पनेने या जगण्याला बळ येते. स्वामी समर्था, एकच इच्छा आहे की हे मन भरकटले तर त्याला जागेवर फक्त तुम्हीच आणू शकता याची खात्री आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. संकटात असताना तुम्हाला केंद्रात जाणे, पोथी वाचन किंवा इतर धार्मिक विधी करणे जमत नाहीत, कारण तेव्हा तुमची मनस्थिती तशी नसते. अशा वेळेस आणखीन दुःखी राहण्यापेक्षा नेहमी जाता येता, उठता बसता, कोणत्याही अवस्थेत, कोणत्याही ठिकाणी फक्त मनापासून श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करत राहा. श्री स्वामी गुरुमाऊली आपल्यासोबत नक्की असतील. अशक्य ही शक्य करतील स्वामी. सर्व दरवाजे बंद झाले तरीही स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामीपासून ठेवा, इतर लोकांपासून नको. अडचणीत असाल तर स्वामी तारतील, एकटे असाल तर सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर दाखवतील, अश्रू थांबत नसतील तर ते पुसतील. अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. कितीही कमावून ठेवले तरी बाकी राहते शून्य आणि संकटाच्या वेळी कामाला येते आपल्या कर्माने साठवलेले पुण्य. श्री स्वामी समर्थ. केवळ तुमच्या पायाशी बसून राहणं हे देखील तुमचं पूजन. तुमच्यापासून दूर असताना तुमचं चिंतन करणं हेही देखील पूजन. हातात जपाची माळ नाही, ती मुखात पूजाविधीचे अस्खलित मंत्र नाहीत. सुगंधित फूल नाही, रसाळ फळ नाही, घमघमणारं अत्तर नाही की गोमातेच्या तुपाच्या प्रशांत निरांजनाची आरती नाही, परंतु प्रत्येक क्षण तुमचाच विचार करणं हे देखील तुमचं एक पूजन आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
समाधानी राहण्यातच आयुष्यातलं सगळं मोठं सुख आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमच्यामुळेच सुखात आहे, कारण तुमचे नाव हे मुखात आहे. दुःखाशिवाय सुख नाही, निराशेशिवाय आशा नाही, अपयशाशिवाय यश नाही, पराजयाशिवाय जय नाही आणि स्वामी तुमच्याशिवाय माझं आयुष्यच नाही. श्री स्वामी समर्थ. कसे वाटले तुम्हाला आजचे स्वामींचे संदेश ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आजचा दिवस हा तुम्हाला शुभ जावो हीच मी स्वामींपुढे प्रार्थना करते. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक स्वामींसाठी करा. श्री स्वामी समर्थ.